तर आमच्या घरात बघा दोघींना लकी ड्रॉ लागलेला आहे साडीचा, वहिनीला आणि पप्पीला.
याच्यामध्ये तीन घ्यायचे आहेत आणि मुलांमधले तीन, मग नंतर त्यांची फायनल होईल. आठ, आठ, आठ.
नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये आणि आपल्या Roshani Veta ब्लॉगमध्ये. तर चला मंडळी, आज तुम्हाला मी घेऊन जाणार आहे चोर दहीहंडी बघायला बोनकोड्याला. दरवर्षी तुम्हाला दाखवते मी, तर यावर्षी पण तुम्हाला घेऊन जाणार आहे 2025ची दहीहंडी चोरहंडी बघायला. तर चला ब्लॉग कंटिन्यू राहा आणि बघा, कारण की तिथे आहे ना साऊंड चालू असल्यामुळे मला बोलायला भेटणार नाही आणि आपल्या व्हिडिओमध्ये आहे ना ते गाणे लावले तसं साऊंडमध्ये ते तुम्हाला भेटणार नाही बघायला, कारण की आहे ना चॅनलला कॉपीराईट येतं, त्याच्यामुळे मला म्युझिक टाकायला लागेल. तर चला ब्लॉग कंटिन्यू राहा लास्टपर्यंत. आपण निघूया आता चोर दहीहंडी बघायला बोनकोडेगाव. चला तर मंडळी, आपण पोहोचलो बघा आता इथं. बघा हंडी टांगले, हे बघा. चला आता खाली जाऊ आपण.
Hello, hello, mic test.
बघा, श्री कृष्ण जन्माष्टमी सोहळा चोर दहीहंडी उत्सव 2025. किती पब्लिक आले बघा.
आपल्या ओम साई मित्र मंडळाच्या प्रतिनिधींना विनंती करेन की याने सपोर्टसाठी आपण साईडला उभं राहायचं आहे, जेणेकरून कोणाला इजा होऊ नये. ज्ञानेश्वर पाटील, दिनेश म्हात्रे, सोमनाथ पाटील, आपण चला सज्ज व्हा. हेल्मेट घातलेला आहे. बोला बोल बजरंग बजरंग गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
तर मंडळी
अरे हाथी घोडा पालखी.
तर मंडळी बघू शकता पाऊस किती पडते बघा.
चला मनोरा उभा होतोय. पहिला थर या ठिकाणी झालेला आहे, दुसरा थर देखील झालेला आहे. चांगला सराव केलेला आहे मरीआई गावदेवी पथक आणि ही सलामी गोविंद गणपती बाप्पा मंग यायचंय व्यासपीठावर.
बाजू.
बोल बजरंग बोल बजरंग.
बली की जय.
या ठिकाणी आलेला आहे.
दाखव चमचा गोटी दाखव.
बोल गणपती बाप्पा.
बाजूला इथे आणून द्यायचं आहे. त्या ठिकाणी आलेले आहेत महेंद्र गोडा. वय किती आहे? 3 वर्षाचा मुलगा आहे. जरा आपल्या आजूबाजूला बघा. एक मिनिट,
ढकलू नका, एकमेकांना ढकलू नका.
एकमेकांना ढकलू नका. चमचा गोटीची स्पर्धा 3. जोरदार टाळ्या झाल्यासाठी.
लक्ष ठेवा, समोर लक्ष ठेवा. दिनेश म्हात्रे आले बघा. 1 2 3. पटकन चमचे घ्या, द्या चमचे त्या.
चमचा हातात घ्या. श्री गोविंदा पथक आलेलं आहे. श्री गोविंदा पथक, त्यांना देखील या ठिकाणी सलामी देण्यासाठी आम्ही आमंत्रित करणार आहोत.
थांबू दे, थोडा वेळ थांबू दे.
एक 10 मिनिटं फक्त आपण थांबा. ही स्पर्धा बॉक्समध्ये 10 महिलांना आकर्षक साड्या आहेत मंडळाच्या वतीने, तर त्यांना विनंती आहे की आपण पुन्हा ड्रॉप बॉक्समध्ये आपलं नाव या ठिकाणी द्यायचं आहे.
सर्वांनी एकदा ह्या दहीहंडीची जी सजावट केलेली आहे आमच्या सर्व मंडळाच्या प्रतिनिधींनी, अति सुंदर आणि असं देखणी श्रीकृष्ण जन्माष्टमी सोहळा मंडळाच्या वतीने आयोजित करण्यात आलेला आहे. सर्व आयोजकांसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत.
वैभव म्हात्रेंचा देखील या ठिकाणी मनापासून धन्यवाद करेन की त्यांनी या ठिकाणी चांगली सजावट केलेली आहे. दिनेश
घ्या जरा एक गाणं घ्या मुलांच्या आनंदासाठी. सावकाश.
बोल बजरंग.
याच्यामधले 3 घ्यायचे आहेत आणि मुलांमधले 3, मग नंतर त्यांची फायनल होईल. काय 8 8 8.
एक या फायनल राऊंड आहे.
टाळ्या वाजवा, टाळ्या. अंतिम राऊंड आहे, पटकन.
टाळ्या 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 टाळ्या. 1 2 3 4. या टीम
चला हे 3 नावं घ्या.
तीन नावं घ्या. चला वहिनी, आपण व्यासपीठावर यायचं आहे.
चमचा गोटीचे जे पारितोषिक असतील गिफ्ट इकडे आणा व्यासपीठावर. हे सपोर्ट करा, आजूबाजूला जे उभे जरा सपोर्ट करा. दुसरं कुठलं मंडळ असेल त्यांनी जरा सावकाश सावकाश सावकाश. संगीत खुर्चीचा कार्यक्रम होणार आहे, किमान 7वीच्या विद्यार्थिनीपासून होणार आहे. 7वी.
या ठिकाणी आता
आणि या ठिकाणी
महेश म्हात्रे यांच्यातर्फे सर्वांनी टाळ्या वाजवा.
एक अमर पाटील, एक मिनिट. Roshani Veta, रोशनी रवींद्र वेटा यांचा सन्मान या ठिकाणी होणार आहे. रचना वहिनींच्या शुभ हस्ते जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. गेल्या वर्षी त्यांनी आमचं हे सर्व छायाचित्रीकरण यूट्यूबच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचवलं. त्यांचा देखील या ठिकाणी सन्मान होतोय. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे Roshani Veta करिता. रचना वहिनींच्या हस्ते त्यांचा सन्मान या ठिकाणी होतोय. त्यांना सन्मान देऊन या ठिकाणी आमच्या मंडळाच्या वतीने त्यांना जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. बोला बोल बजरंग, बोल बजरंग, गणपती बाप्पा.
लवकर.
अरे यांना नियम समजावून सांगा पहिले. अरे मध्ये तू काय सांगायचं मला तो? नाही, नाही, त्यांना माहिती आहे.
तर चला मंडळी, आता मोठ्या मुलींचा संगीत खुर्ची चालू होणार आहे. लहान मुलींचा झालेला आहे. चला ब्लॉग कंटिन्यू राहा. चला, इथं आता मोठे मुली बसल्यात बघा. यांचं आता संगीत खुर्ची आहे आणि इथं नाश्ता वाटप करतात.
हॅलो, चला मुलींनी या पटकन स्पर्धेत. बसण्यासाठी मुलं रेडी ठेवा.
इथं नाश्ता बघा, सगळ्यांना आता नाश्ता देतात.
मुलगा बसवा, मुलगा
आणि इथं आपली सबस्क्रायबर आहे, हे बघा.
उभ्या राहा, उभ्या, सर्वांनी उभं राहा मुलींनी.
काय नाव तुझं? साक्षी. बघा.
चला डीजे स्टार्ट करा, डीजे.
तर आता इथं नाश्ता आणलेला आहे बघा सगळ्यांना देण्यासाठी. वेफर आहे, अजून वडापाव आहेत, हे बघा.
बसवलं का मुलगा? कचरा, लहान मुलं.
चला, रेडी, डीजे रेडी.
बघा, मस्त झाले. बघू राधा इकडे. बघा किती छान. नाव काय तुझं? नाव काय? आणि हा कोण आहे? तुझं नाव काय? सारंग. बघा, ये इकडं. सारंग, कितवीला गेला तू? तिसरीला गेला ना? चला.
नो नो, तुला नाही. चला, ठीक आहे, रेडी. ए मुलांनो, साईडला व्हा. सावकाश सावकाश, कोणी घाई करू नका. चला, एक खुर्ची कमी करा. महेश पाटील. बस. हा, इथं खुर्ची कमी केलेली आहे.
तर मंडळी, आता साड्यांचा लकी ड्रॉ आहे आणि वरती गेले मामीकडं चिठ्ठ्या काढायला. बघूया चला.
एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. माझ्या हातात आज या ठिकाणी असलेल्या सर्व आपल्या लाडक्या बहिणी, आपल्या माता भगिनींची जी स्पर्धक आणि या ठिकाणी उपस्थिती आहे, त्यांना सुवर्ण संधी, त्यांची या ठिकाणी चिठ्ठी काढली की नाव पुकारलं की त्यांना एक सुंदर साडी बालाजी ओमसाई मित्रमंडळ बोनकोडे यांच्या वतीने ठेवण्यात आलेली अशा 10 साड्या आहेत. त्याच्यातल्या दोन चिठ्ठ्या, दोन नावं या ठिकाणी पुकारलेली आहेत. आमच्या सर्वांच्या लाडक्या मामी शोभा नारायण म्हात्रे. जोरदार टाळ्या मामींसाठी.
आणि पहिलं नाव काढते मामी, जोरदार टाळ्या मामींसाठी. चांगले हलवलेले आहेत. आणि विजेताचं नाव अमर जाहीर करणार आहेत माझे सहकारी मित्र अमर पाटील. पहिलं नाव लता धोडकू पाटील. नाव रेणुका चौरसिया. आहेत का इथं उपस्थित? उपस्थित असेल तरच पारितोषिक भेटेल, नाही तर भेटणार नाही. आणि भाग्यवान विजेते आहेत पैठणीची मानकरी 2025, भाग्यश्री जयेंद्र म्हात्रे. जोरदार टाळ्या. 2025च्या मानकरी ठरल्या, आपल्याला काय वाटतंय?
काय नाही, खूप आनंद वाटतो.
आपण पहिल्यांदाच या ठिकाणी जिंकतायत का गेल्या वर्षी पण आपण
गेल्या वर्षी पण जिंकलो.
अरे वा, जोरदार टाळ्या. सलग 2 वर्ष गत विजेते प्राप्त झालेले आहेत. आणि तुम्ही आमच्या या आयोजनाबद्दल काय सांगाल? तुम्हाला कसं वाटतं?
खूप मस्त आहे.
म्हणजे महिलांचा सन्मान होतो का या कार्यक्रमामध्ये? आजच्या या श्रीकृष्ण जन्माष्टमीबद्दल आपण काय संदेश द्याल? खूप खूप धन्यवाद ताईंचं. जोरदार टाळ्या एकदा, पुन्हा एकदा.
तुम्ही दुसऱ्याने सांगितलेलं उत्तर समजत नाही तुम्हाला, ते पटकन सांगायला जरा विनंती आहे. कोणी उत्तर वगैरे सांगू नका. ओके, मयुरी.
पाच.
मयुरीचं चांगलं महापालिकेशी संबंधित असला तरी महापालिकेच्या अधिकाऱ्यांना भाग घेता येणार नाही.
जरा प्रश्न चांगला विचार जरा.
महापालिकेच्या काम नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये महापौर तर नाहीच आहे, पण आताचा आयुक्त कोण आहे त्यांचं जर नाव आपण सांगितलं तर हाथी घोडा पालखी. सर्वांनी साईडला त्यांना सपोर्ट द्यायचा आहे. 5 थराची सलामी देणार आहे श्रीराम गोविंद पथक कोपरखैरणे. जोरदार टाळ्या. सुंदर असं मनोरा उभा केलेला आहे.
ए सावकाश, घाई करू नका, काही घाई नाहीये, सावकाश.
सावकाश सावकाश.
पाऊस पडतोय, कोणालाही इजा होता कामा नये.
पहिला थर, दुसरा थर लागलेला आहे या ठिकाणी. तिसरा थर, पावसाची रिमझिम सुरू आहे आणि आज चौथा मनोरा या ठिकाणी उभा होतोय. बोला गणपती बाप्पा, मंगल मूर्ती. आणि लहानसा गोविंदा.
ए पाचच लावा, पाचच थर लावा, सहाची गरज नाही, पाचच लावा, पाचच लावा,
पाचच लावा, पाचच लावा. पाऊस आहे, पाचच लावा, पाचच लावा.
पाच लावा, सावकाश.
हा चला, पाऊस, पाचवा थर लावा. गणपती बाप्पा. पाऊस आहे, पाऊस आहे, शांतता. अगदी आरामात आरामात तुम्ही 5 थर लावून आपण सलामी देऊन उतरू शकता. बोला गणपती बाप्पा. सुंदर सुंदर, अतिशय सुंदर. जोरदार टाळ्यांनी, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.
ए सपोर्ट करा रे, सपोर्ट करा बाजूला.
सपोर्ट करा. ओ हो, ट्रिपल एक्का, ट्रिपल एक्का, ट्रिपल एक्का.
सावकाश सावकाश.
चला चला, पुढे चला.
बघा, गोविंदा पथक आहे. उद्या तुम्ही या उत्सवाचा आनंद घ्या, परंतु आपलं जीवनही तेवढंच महत्वाचं आहे. कमी थर लावून हंडी फोडण्याचा प्रयत्न करा, रिस्क घेऊ नका. त्यांना न्या, न्या, न्या तिकडे, न्या त्यांना, न्या, न्या तिकडे ऑफिस समोर न्या. जाऊ द्या त्यांना तुमच्या मंडळाच्या बरोबर.
ते गोसर आहेत का इथे? असतील तर लगेच हात वरती करायचा आहे.
भोसर कुठे आहेत का इथे? भोसर, राधा भोसर.
राधा.
प्राइज मिळेल.
हा, त्यांनाच प्राइज भेटेल, नंतर मग पुन्हा चिठ्ठी आहे का बघा. राधा गोसर. हा, तर पुढचं काढा.
हे आहे का राधा भोसर? विनय. चंद्रकला रेड्डी.
आहेत का चंद्रकला रेड्डी?
आहेत, आहेत, आहेत. चंद्रकला. वैभव म्हात्रे, चला, आजचा टाइम झाला.
आजचा टाइम झालाय. पहिल्यांदा विनंती आहे, आपले 500-500 रुपयाची पारितोषिक अंकिता पाटील. चला या, पटकन या. रेश्मा चौधरी.
आपण त्याला वाटलं गेलो आपण घरी.
मयुरी, मयुरी, कविता.
दर्शन मात्रे मन. हिरे मुकुट शोभत बाळ, रुणझुणतेनी पुरा चंडी घागर. जय देव जय देव जय मंगल, ओ श्री मंगल मूर्ती, दर्शन मात्रे बाल सावधान. मंडळ, विघ्नहर्ता मंडळ, सावकाश, घाई करू नका, कोणत्याही प्रकारची घाई करू नका, सावकाश घ्या, पाऊस पडतोय. सावकाश. लोकं थांबतात, चार लोकं चालले.
ए, तू उभा राहा, पुढे ये मित्रा, उभा राहा, उभा राहा. ऑपरेटर खाली घ्या, ऑपरेटर.
ए, तू हा मोठा मुलगा, तू थांब, तू थांब, तू थांब. घाई नको, घाई नको. ए, घाई नका करू, अजिबात घाई नका करू.
येऊ दे, येऊ दे, हा येऊ दे, येऊ दे.
गणपती बाप्पा, मंगल मूर्ती, श्री कृष्ण भगवान की, हाथी घोडा पाल की. अरे बोल बजरंग, बोल बजरंग.
हे सावकाश. रवीना तांडेल, रवीना, रवीना तांडेल आहे का? नाही, पुढची घे, एक घ्या अजून. रवीना तांडेल जागेवर नाही. ए, हाय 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 हाय, रवीना तांडेल आहे. चिटिंग नाही होणार मग. हाय का रवीना तांडेल? हाय, पुढची घे, पुढची घे. रवीना तांडेल होत ते हजर नाहीये. ललिता अमर पाटील, चला या, या सर्वांनी या.
तर आमच्या घरात बघा दोघींना लकी ड्रॉ लागलेले आहे साडीचा, वहिनीला आणि पप्पीला. कसं वाटतं तुम्हाला लकी ड्रॉ लागल्याबद्दल? खूप ना चांगलं वाटतंय. वहिनी, तुम्हाला किती वेळा लागले? पहिल्यांदा. बघा किती खुश आहेत. बघू साडी दाखव, बघू साडी. हे बघा, मस्त साड्या आहेत तीन. हो, मस्त आहे. तुझा पर्पल छान आहे. मज्जा आहे. मामा खुश होईलन बघ, साड्या भेटल्या त्यांना, खुश होईलन. हो. साडी भेटल्यान खुश होईलन. हे बघा, मावशीला नंबर लागले बघ आमच्या. जा. चप्पल घालून जा, सांग. मावशी बघा आमची.
हॅलो.
सच्ची आहे ग, आवाज पण देत नाही.
सोमनाथ.
ही बघा मावशी, मावशीला साडी भेटले लकी ड्रॉ.
मावशीला साडी भेटली. ही बघा, मावशीला गिफ्ट भेटले. हे बघा, मस्त कलर भेटले मावशी, भारी. तर चला मंडळी, आता हंडीचा कार्यक्रम झालेला आहे आणि इथं आलेले पप्पी आणि इथे तेजू. आणि कसं वाटलं पप्पी तुला इथलं बघून हंडीचा? हे बघा, आता आम्ही दोघी निघालो. आमच्या इथं पण आता मोठा उत्सव असतो कोपरखैरण्याला, तर आम्ही निघालो आता. चला बाय, आता भेटूया नेक्स्ट ब्लॉगला. व्हिडिओ आवडला असेल दहीहंडी तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चला बाय.